नमस्कार, कसे आहात सगळेजण? I hope मजेतच असाल. आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर आज आमचा ना युवीचा birthday आहे आणि बड्डेमुळे मग आज मी स्पेशल केक बनवणार आहे. कुठला केक बनवायचा आपल्याला?
चॉकलेट.
हां, चॉकलेट केक केक बनवणार आहे मी, ब्लॅक फॉरेस्ट. हां, कारण आमच्या गड्डू गुड्डूचा तो खूप फेवरेट आहे, त्यामुळे तर रेसिपी पूर्णपणे बघा, स्किप न करता. तर मग चला, जास्त वेळ वाया न घालवता आपण वे व्हिडिओला सुरुवात करूया आणि तुम्हाला दाखवते मी केकचं सामान काय काय घेतलंय ते. तर बघा, हे सगळं एवढं साहित्य घेतलं आहे मी. बाऊल घेतलं आहे, परत हे जे लाग लागतील ना आपल्याला फ्लॉवर वगैरे काढण्यासाठी हे स्टॅ स्टँड वगैरे घेतलं आहे, परत हे नोझल्स वगैरे घेतले. हे कप केक बनवायचे मुलांसाठी, त्याच्यासाठी एक असं मोळ छोटे हे घेतले कप, परत एक भांडं घेतले हे मिक्स करण्यासाठी, हा स्पॅच्युला आहे आणि हे डेकोरेशनसाठी घेतलं आहे. परत हे मिल्कमेड आहे आणि हे चॉकलेट कंपाऊंड डार्क चॉकलेट आहे आणि हे प्रीमिक्स आहे जे रेडीमेड मिळतं ते.
पावडर.
आणि हे जे आहेत ना हे विपिंग म्हणजे बॅग आहे ही, जसं डेकोरेशनसाठी कसं सजावट करतात त्याच्यासाठी ते हे करण्यासाठी. हा पण स्पॅच्युला आहे की विपिंग क्रीम लावण्यासाठी आणि हा एक चाकू आहे केक कट करण्यासाठी, म्हणजे केकचे तीन लेअर. आता तुम्ही बघाच पुढे मी कशा पद्धतीने करते ते. डेकोरेशन सजावटीसाठी ही बारीक शेव येते चॉकलेटवाली, डार्क चॉकलेटची, ती पण घेतली. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल की कशा प्रकारे केक बनतो ते. चला तर बघा, संपूर्ण जेवढं पण पावडर होतं ना हे तेवढं घेतलं मी. तर हे क्वांटिटी किती होती या पावडरची, पाचशे ग्रॅम. म्हणजे याच्यात आपला ना एक किलोचा केक बनेल, पण मी छोटे छोटे हे पण बनवायचे आहेत ना छोटे कप केक, त्यामुळे याच्यातलाच यूज करणार आहे. म्हणजे आपल्याला ब जवळजवळ हां ए अर्धा के किलोमध्ये म्हणजे जवळजवळ दोन किलोचा केक बनतो, दीड ते दोन किलोचा. हे सगळं पावडर जर मिक्स केलं तर सगळं आयसिंग वगैरे पकडून. हे जे ऑइल आहे हे सनफ्लॉवर ऑइल आहे, हे ऑइल घ्यायचं आहे, म्हणजे अर्ध्याला थोडंसं वरती घेतलं आहे मी, अंदाजे घेऊ शकतात तुम्ही. हे बघा, एक कप पाणी घेतलं आहे. आता हे पाणी थोडं थोडं टाकत जायचं त्याच्यात आणि मिक्स करत जायचं आणि कन्सिस्टन्सी कशी असते ते मी तुम्हाला दाखवते नंतर.
आणि कधी पण केक बनवतात ना, एका साईडनेच एका डायरेक्शननेच फिरवायचं, उलटं नाही फिरवायचं, कारण काय होतं मग ते याला प्रॉब्लेम येतो, केक फुगायला प्रॉब्लेम येतो. त्यामुळे ना नाही तर मग स्पंजी व्हायला प्रॉब्लेम येतो, स्पंजी होत नाही केक, असं बसतो मग तो. म्हणून आहे ना असं एकच डायरेक्शनने फिरवायचं व्यवस्थित. हे बघा कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही कशी आहे. थोडंसं अजून पाणी टाकते याच्यात. हे बघा दोनच चमचे पाणी शिल्लक राहिलं आहे. आणि हां, एक मी विसरली तुम्हाला सांगायचं, तुम्ही ऑइलऐवजी बटर पण टाकू शकता, तूप पण टाकू शकता, कुठलंही एक टाकू शकतात तुम्ही. हां, तर बघा बॅटरची कन्सिस्टन्सी अशी हवी आपल्याला, म्हणजे बघा एका याच्यात ते असं गेलं पाहिजे व्यवस्थित, अशी तार तुटली पाहिजे बघा, सरळ रेषेत गेलं पाहिजे असं असं पटकन असं बघा. हे म्हणजे आपलं बॅटर एकदम रेडी आहे बघा, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, अशा प्रकारे करायचं आपल्याला. हे बघा कसं एकदम स्मूथली असं इझिली पडतंय ना, असं पाहिजे, म्हणजे चमच्याला असं अजिबात चिपकलं नको पाहिजे. हे बघा, हे बघा. तर बघा एका ताटात ना मी असे हे कप केक जे आहेत ना, कप असे ठेवले आहेत बघा, कारण हे ताट जे ना हे मी कढईमध्ये बनवणार आहे, त्यामुळे हे ताट व्यवस्थित बसतं त्याच्यात, त्यामुळे मग मी हे ताट घेतलं आहे. आता एक एक चम्मच याच्यामध्ये आपल्याला बॅटर टाकून घ्यायचं आहे. बघू शकता बघा सगळे भरून झाले. असं थोडंसं असं असं टॅप करायचं त्याला, म्हणजे कसं ते सगळीकडे व्यवस्थित एअर वगैरे असते ना ती निघून जाते, म्हणून असं टॅप करायचं. उरलेलं बॅटर आहे ना दुसऱ्या बाउलमध्ये काढणार आहे. तर बघा तोपर्यंत मी आता कढई ठेवते, कढई थोडीशी गरम होऊ द्यायची आहे आणि मग आपल्याला हे जे बनवले हे ताट आहे ना हे त्याच्यात ठेवायचं आपल्याला, थोडीशी कढई गरम झाल्यावर. गॅ बघा आता गरम झाले, हाताला वाफ येते. आता काय करायचं आपल्याला, लो टू म्हणजे एकदम मीडियम फ्लेम ठेवायची गॅसची. आणि आतमध्ये मी काहीच टाकलेलं नाही हां त्याच्या. कोणी कोणी हे पण टाकतं मीठ वगैरे, रेती वगैरे, पण मी काहीच टाकलेलं नाही. फक्त डायरेक्ट हे आता असं ठेवायचं याच्यात ताट. तर बघा ही जी छोटी त म्हणजे स्टीलची हे ना तगारी, ही मी ठेवते त्याच्यावरती, कारण असं खोलगटच पाहिजे आपल्याला वरती ठेवताना, नाही तर काय ते केक फुलतात ना, मग ते हे नको व्हायला. त्यामुळे ही बघा अशी अलगद ठेवायची आहे. आता हे एकदम लो फ्लेमवरती हे जवळजवळ वीस मिनिटात हे बेक होतील, तोपर्यंत आपण दुसरे प्रिपरेशन करायचं. हे मी ऑइल टाकलं आहे, सॉरी बटर नाही टाकलं आहे. तर हे आता ग्रीस करून घेऊ आपण. ग्रीसिंग करून झालं. आता ही जी चॉकलेट पावडर आहे ना, ही टाकणार आहे मी तिथे, म्हणजे केक खालून काढताना चिपकायला नको म्हणून ही अशा प्रकारे हे करायची तिला. प्रीमिक्समधलं पण तुम्ही काढून वापरू शकतात, पण माझ्याकडे पावडर होती त्यामुळे मग मी ती टाकली. हे बघा सगळीकडे असं व्यवस्थित कोट करून घ्यायचं तिला. आणि आता हे जे काही आपलं बॅटर आहे ना, हे त्याच्यात टाकून द्यायचं. प्रकारे टॅप करायचं याला. संपूर्ण असं व्यवस्थित टॅप झालंय, म्हणजे बबल्स येत नाही. आता बघा ही जी स्टीलची कढई आहे ना, ही कढई घेतली मी. आता हिच्यावरती काय करायचं आपल्याला, ही रिंग अशी जी स्टीलची रिंग असेल ना, ती रिंग ठेवायची, कारण आपण ओव्हनमध्ये नाही बनवते हा केक, भांड्यातच बनवतोय आणि भांड्यातच खूप छान होतो, त्यामुळे मग असं करायचं. आता बघा स्टीलची कढई तापायला जास्त वेळ नाही लागत, त्यामुळे मग मी असं ब-, चेक करते की हीट झाली की नाही. मग आता लगेच गॅस पूर्णपणे कमी करायचा आहे, संपूर्ण कमी करून घ्यायचा आहे, सॉरी छोड, हां संपूर्ण कमी करायचा आणि हे ठेवून द्यायचं. बघा असं काचेचं ते असं तुम्ही स्टीलचं पण हे कवर करू शकतात.
असं लीड कवर करायचं आणि आता याला जवळजवळ पंचवीस मिनटं लागतील हे बेक व्हायला. तोपर्यंत मी आता दुसरी कामं करते. आणि हे पण छोटे मोल्ड पण बेक व्हायला पंचवीस मिनटं लागतील, म्हणजे जवळजवळ पन्नास मिनटात दोघं केक आपले रेडी होतील. कारण हे लवकर होतील, हे उशिरा होतील. कारण हे लवकर ठेवले आपण दहा मिनटं अगोदर आणि हे थोडेसे दहा मिनटं लेट ठेवले. त्यामुळे ही आता आता ही प्रोसेस अशीच ठेवायची, काहीच करायचं नाही याला. हे होईल तोपर्यंत आपण दुसरी प्रिपरेशन करायची. आपले केक किती छान झाले, कप केक बघा किती मस्त झालेत. आता याला चेक कसं करायचं तर बघा असं चाकू घ्यायचं आणि झालं की नाही आपल्याला कसं कळेल, तर बघा असं चाकू आतमध्ये टाकायचं बघा, म्हणजे चाकूला चिपकला नाही म्हणजे आपले केक रेडी आहेत. आता बघा हा दुसरा केक होता, हा पण जवळपास होत आला आहे. याला पण असं चेक करायचं आपल्याला. बघा हा पण झाला आहे, म्हणजे कुठल्याच साईडने चाकूला चिपकत नाही. जर चिपकला तर मग समजून घ्यायचं केक आपला कच्चा आहे. आता गॅस बंद करते. आता थंड झाल्यानंतर मी आयसिंग करेल तेव्हा तुम्हाला दाखवते कसा करायचं ते.
नको रडू संगे. रवींद्र रवींद्र मगन गुजरचा कॉल आलाय मला. उचलू का? हा.
ही बघा, ही ट्रोपोलाईटची जी क्रीम आहे ना, ही क्रीम आपल्याला आयसिंगसाठी वापरणार आहे मी. तर आता याचं ना आयसिंग करायचं आहे.
वाव, किती सुंदर असं केक केक्स बनताय. पोरं एकदम. जिंदगी ने ली है कैसी ख्वाहिशें, ख्वाहिशें.
कसे झाले केक? कप केक कसे झाले?
एकदम छान, एकदम सुंदर.
आवडले का तुला?
येस.
हां,
पण गाईज, या कपकेकच्या मागची मेहनत दाखवू का? हे बघा किती पसारा झालाय, हे बघा,
तू इकडे पण दाखव.
सगळीकडे पसारा झालाय. हे बघा, हे बघा.
आता अजून एक केक बाकी आहे. आणि हे बघ केक लवर बघ कसा आधीच व्हिपिंग क्रीम चाटून पुसून खाते.
<laughs> बर्थडे बॉय तो बर्थडे बॉय, उसको कुछ बोलने का नहीं.
हे बघा असा दिसतो.
वाव, thank you बोल मम्मी को तेरे.
आता हे आपण फ्रीज मध्ये ठेवू आणि परत दुसरा केक बनवायला घेते मी आता, तो पण बघा.
Yes, bye bye guys, bye bye guys.
Sugar syrup टाकतात त्याच्याने स्पंजी होतो अजून केक, त्यामुळे
हो
कारण हे टाकलं हे टाकल्यानंतर आहे ना बघ आता अजून तो फुलेल. आणि हे शुगर सिरप टाकणं, कारण याच्यात शुगर नसते ना.
हा का? हे तेच होतं ना जे सकाळी तू पाण्यामध्ये साखर टाकले?
हा, साखर टाकली.
Thank you सांगायला.
आता आता आपण हे डबल बॉइलिंग जे केलं ना, पकड दे पकड दे मला करायला लागते गुड्डूच्या केकच्या मागे मला.
गाईज, हा birthday boy.
तर हे बघा सगळं ॲब्सॉर्ब झालं याच्यात. अजून थोडंसं टाकूया म्हणजे छान क्रीमी क्रीमी असा लावा केक कसा बनतो तसा हा केक बनणार आहे आपला, बरं का, लावा केक सारखा. परत हा दुसरा, मी दोनच भाग केले आता, हा दुसरा पण याच्यावरती आपण ठेवूया
आता हे पण टाकणार का वरतून?
आणि याला हे वरतून असं कव्हर करूया. हा केक जास्त सजवला नाहीये कारण हा आता कटिंग कट करायचा आहे, उद्याचा केक सजवते. हा, कारण हा बारा वाजता कट करायचा आपल्याला, म्हणून उद्याचा केक आहे ना तो जास्त चांगला सजवते.
येस.
हा,
अरे आजच आहे, आज आजच आहे.
फिरवू का?
बघू शकता गाईस, हा केक कसा बनवला नक्की सांगा. आणि इतकं टेस्टी होतो ना हा, खूपच छान होतो. आणि याचा एक दुसरा अजून मी बनवणार आहे, तो पण तुम्हाला दाखवेल. आता सध्या आता कटिंग करायचा म्हणून बनवला आहे बारा वाजता, आणि उद्यासाठी परत दुसरा बनवणार आहे.